नमस्कार नमस्कार सगळ्यांना. माझं नाव श्री बाबासाहेब राऊत. मी आज एक छोटेसे भाषण सांगणार आहे. त्या भाषणाचे नाव पर्यावरण बदल आणि ग्लोबल वॉर्मिंगचे परिणाम. आजच्या जगात विज्ञान व तंत्रज्ञानाचे प्रगती झपाट्याने वाढत आहे. परंतु या प्रगतीमुळे निसर्गाचे शोषण चालू आहे. झाडे तोडणे, जंगले उद्ध्वस्त करणे, झाडे तोडणे, जंगले उद्ध्वस्त करणे, कारखान्यातील धूर व रसायने यामुळे कारखान्यातील धूर व रसायने यामुळे आपल्या पृथ्वीचे तापमान दिवसेंदिवस वाढत चालले आहे.
व्हिडिओ काढतो.
या घटनेलाच आपण ग्लोबल वॉर्मिंग असे म्हणतो. या घटनेलाच आपण ग्लोबल वॉर्मिंग असे म्हणतो. ग्लोबल वॉर्मिंगचे परिणाम अतिशय अतिशय गंभीर असतात. ग्लोबल वॉर्मिंगचे परिणाम अतिशय गंभीर असतात. हवामानातील असंतुलितपणा, उष्णतेच्या लाटा तीव्र होतात. हिमनग वितळत आहेत, हिमनग वितळत आहेत. समुद्राची पाण्याची पातळी वाढत आहे. समुद्राची पाण्याची पातळी वाढत आहे. समुद्राची पाण्याची पातळी वाढत आहे. यामुळे समुद्र किनाऱ्यावरचे बेटे व किनारपट्टीवरचे लोक धोक्यात आहेत, धोक्यात आहेत. मित्रांनो, या संकटाला तोंड देण्यासाठी आपण सर्वांनी उपाययोजना तयार करायला पाहिजे. झाडे लावणे, प्लास्टिकचा वापर करू नये, प्लास्टिकचा वापर करू नये. इंधन व विजेचा बचत करावे, इंधन व विजेचे बचत करावे, इंधन व विजेचे बचत करावे. यासाठी सर्वांनी एकत्र या. शेवटी मी एवढेच बोलीन, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा म्हणजे
पर्यावरण वरण पर्या
वाचवा म्हणजे पर्यावरण वाचवा म्हणजे भविष्यातील लोकांचे जीवन वाचवा, भविष्यातील लोकांचे जीवन वाचवा. शेवटी आपण सर्वांनी वचन घ्या की प्रतिज्ञा करा की निसर्गाशी खेळी केला, निसर्गाशी खेळी करा केला, निसर्गाशी खेळ केला, निसर्गाशी खेळ केला.
प्रतिज्ञा करा की
काय?
स्वार्थासाठी झाडे तोडले, स्वार्थासाठी झाडे तोडले. धुराने काळे आकाश झाले, धुराने काळे आकाश झाले. ढग परडे पडले आकाशात, ढग परडे पडले.
कोरडे.
तिथं अजिबात.